मी कोणाला आणणार माहिती का? देशपांडे, डांगळे किंवा कोण एक्सपर्ट आहे त्यांना घेऊन येणार.
संगमनेरमध्ये जो प्रकार झालेला आहे अनिकेत घुलेंचा, हे राजकीय आकाशापोटी हे सगळं केलं जातंय का? काय वाटतं?
नाही, आता जी घटना घडली, पालकमंत्री महोदय आढावा बैठक घ्यायला गेलेले असताना काही ठराविक लोक आहेत, ते तीनच लोक होते, तीन किंवा चार लोक होते आणि निवेदन देण्याची एक प्रक्रिया असते, पण ते दुर्दैवाने निवेदन देण्यापेक्षा कोणीतरी पाठवलेले होते आणि ही जुनी सवय आहे. आम्ही संगमनेरमध्ये असे अनेक अनुभव घेतले. विधानसभेच्या प्रचारादरम्यान देखील अशा प्रकारे हल्ले माझ्यावरही करण्याचा प्रयत्न झाला होता. जनतेने एकदा अशा प्रकारच्या प्रवृत्ती विरोधात कौल दिलेला आहे. जर अजूनही त्यांना त्या विषय कळत नसतील, जे कोणी याच्या मागचे सूत्रधार असतील, तर भविष्यातही जनता त्यांना मतदानाच्या द्वारे दाखवते. आम्ही तर विकासाचं धोरण घेऊन संगमनेरमध्ये गेलेलो आहोत आणि विकासच आम्ही संगमनेरमध्ये करून दाखवणार आहोत. आम्हाला कोणावर टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही, पण जे कोणी याच्या मागचे सूत्रधार आहेत त्यांना योग्य वेळी निवडणुकीमध्ये भाषणाच्या द्वारे उत्तर देईल.
आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा विद्यमान आमदार अमोल खताळ असतील, यांच्या माध्यमातून संगमनेरमध्ये काळेपाणी करण्याचं सुरू आहे, हेच कुठेतरी प्रस्थापितांना
नाही, आता ते पहा, दुर्दैवाने आम्ही अशा गोष्टी करायचा प्रयत्न करतोय जे कदाचित त्यांच्याकडून झाल्या नसाव्यात. आज सरकार आले, सरकार आणि सत्तेचा फायदा हा त्या ठिकाणी संगमनेरच्या सर्वसामान्य नागरिकांना झाला पाहिजे, हा त्याच्यामधला मुख्य उद्देश आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण अविरत प्रयत्न करत राहणार. ज्यांना या दृष्टिकोनातून या गोष्टीचा त्रास होत असेल, जनता किती सुखी आहे ते महत्वाचं आहे. एका व्यक्तीला त्रास होतो त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही.
कोण असेल सर दादा मास्टर माइंड या मागचा सगळे बरोबर?
नाही, आता त्यामध्ये जे लोक जाळपोळ करू शकतात, जे लोक गाडी तोडू शकतात, जे लोक मला मारण्याचा प्रयत्न करू शकतात, हे मास्टर माइंड मी व्हिडिओमध्ये दाखवलेले हे तेच आहेत, फक्त चेहरे बदललेले आहेत, आका एकच आहे, पण बाकीचे चिल्लर पार्टी नवी येत राहते.
दादा, शिर्डीमध्ये देखील आपण जे अतिक्रमण सध्या मोहीम सुरू आहे, सर्वत्र सुरू आहे, मात्र जे विस्थापित होत आहे त्यांच्यासाठी पुनर्वसन करण्यासाठी आपण आग्रह भूमिका घेत आहे, मात्र या माध्यमातून गुन्हेगार प्रवृत्ती कशी दूर राहील यासाठी काय मास्टर प्लॅन आपल्याकडे असणार आहे?
नाही, अतिक्रमण ज्या भागांमध्ये झालेले आहे ते सगळे आपलेच लोक आहेत, असं काही कोणी बाहेरून आलेलं नाही. मात्र त्यांच्या आड राहून चार घरांचे पाच झाले, पाचचे दहा झाले, दहाचे पन्नास झाले, काही हिशोब लागायला तयार नाही. अनेक लोक इथं मागच्या वेळेस जो हल्ला झाला आणि जे ज्या ठिकाणी मर्डर करण्यात आला ते आरोपी देखील अतिक्रमणाच्या जागेवरच शिर्डीमध्ये राहत होते. आणि म्हणून आज शिर्डीमध्ये प्रत्येक अतिक्रमणधारकाला प्रधानमंत्री आवास योजनेच्या द्वारे जागा देण्याचा निर्णय माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी घेतला. त्या दृष्टिकोनातून महसूल मंत्री असताना जागा पण निश्चित केलेली आहे. आता एकदा जागा उपलब्ध असल्याने जिथं जिथं लोकांनी अतिक्रमण केलंय आम्ही त्यांना नोटीस यासाठी दिलेल्या आहेत की तुम्हाला आपण पर्याय व्यवस्था दिलेली आहे, तिथं सगळी सुविधा केली जाणार आहे. आणि म्हणून अतिक्रमण उठवल्यानंतर जे लोकांचे दाखले आपल्याकडे प्राप्त आहेत त्या सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन होईल आणि पोलीस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या असलेल्या कुठल्याही माणसाला घरकुल दिलं जाणार नाही, त्याची जबाबदारी आमची नाही. हा निर्णय प्रशासनाने घेतला आणि त्या दृष्टिकोनाने आम्ही पुढे जात आहोत.
शिर्डीमध्ये जे आहे ते खास करून आमदार राधाकृष्ण विखे पाटील जे असतील त्यांनी सुद्धा जे नवीन इमारती होत आहे, घरं होत आहे, यांनी जे परवानगी घेणं नगर परिषदेकडून अपेक्षित आहे, यासाठी अनेकदा त्यांच्या सूचनाही दिलेल्या आहेत. मात्र आजही ह्या परवानग्या घेतल्या जात नाही, रस्ता सोडला जात नाही, अनधिकृत बांधकामचा पेव फुटलेला आहे, रात्रंदिवस काही ठिकाणी कामं सुरू आहेत, काही गडबडीत कामं करण्याचा प्रयत्न केला जातोय, बाहेरची मंडळी या ठिकाणी आल्याचं देखील दिसून येत आहे.
नाही, मी मागच्या वेळेस आपल्याला बोललो की शिर्डीचा विकास हा आता आम्ही व्यक्तिशः हातात घेतलेला आहे. या अगोदर आम्ही कार्यकर्त्यांवर, आमच्या प्रतिनिधींवर जबाबदारी दिली होती, त्यांनी चांगलं काम केलं. मात्र आता शिर्डीचं अनेक गोष्टी अशा घडल्या ज्यामध्ये आता व्यक्तिगत लक्ष घालणं आवश्यक आम्हाला वाटलं आणि म्हणून टप्प्याटप्प्याने शिर्डीमध्ये बदल आपल्याला दिसेल. आज गुरुवार आहे, पण रस्ता पूर्ण मोकळा आहे, कुठे ट्रॅफिक जॅम नाही. तर पोलीस प्रशासन सतर्क झालंय. अवैध धंदे पूर्णपणे आम्ही बंद करण्यामध्ये यशस्वी झालो. त्यानंतर आता गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक अतिक्रमणामध्ये जे राहत आहेत त्यांना आम्ही हद्दपार करून जे जुने रहिवासी आहेत त्यांना घर देण्याचं काम करतोय. भिकारी पकडून सगळ्यांना घरी घरी पोच करून टाकले त्या त्या राज्यातून, त्या त्या जिल्ह्यातून. तर मला असं वाटतं की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये पावसाळ्याच्या आत एक स्वच्छ आणि सुंदर शिर्डी ही करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ आणि यासाठी आम्हाला जनता देखील आणि प्रत्येक समाजाचा घटक सहकार्य करत आहे.
भाविकांची भाविकांची लूट होऊ नये यासाठी नेहमीच आपण प्रयत्न केलेले आहेत. शिर्डीतले हा फुल प्रसाद जे असेल त्याच्यावर एम आर पी असावी, काहीतरी त्याच्यावर ठराविक किंमत असावी, यासाठी नगर परिषद सतीश दिघे जे आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना दिसून येत आहे.
मी मी आप
खास करून आज मिटिंगही घेतली मुख्याधिकारी साहेबांनी. काय वाटतं, तडीस जाईल हा विषय?
नाही, हंड्रेड पर्सेंट जाणार. प्रसा प्रशासन त्यांचं काम करेल. आपण नुसती एक बाजू माझ्या विनंती आहे पाहू नका. आपण जी भूमिका मांडली आज प्रसादालयामध्ये किती लोक कमी झाले जेवायचे हे आपण पाहायला पाहिजे. त्याचबरोबर मी जी मागणी केली, मला आनंद आहे की शिर्डी संस्थांनी त्याची दक्षता घेत आज एक कोचिंग सेंटर सुरू केलंय.
जेवढे लोक शिर्डीमध्ये मुलं शाळेत जातात त्यांच्यासाठी क्रॅश कोर्स पंचेचाळीस दिवसाचा, की ज्यांनी की ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये अपियर हो व्हावेत या दृष्टिकोनातून क्रॅश कोर्स सुरू करण्यात आला. तर हे क्रॅश कोर्सच्या माध्यमातून जे एंट्रन्स होईल, जी स्पर्धा परीक्षा होईल, त्यामध्ये मुलं चांगले नंबर मिळून चांगल्या कॉलेजमध्ये शिकायला जातील. त्याचबरोबर दोन वर्षाचा जो कोर्स आहे अकरावी आणि बारावीचा, त्याचा प्रस्ताव आता संस्थान मंजूर करत आहे. जेवढे लोक आता इथं सगळे शिर्डीचेच मुलं शिकतात या शाळेत, तर हे सगळ्या मुलांना मोफत कॉम्पिटेटिव्ह एक्झामची कोचिंग दोन वर्ष दिली जाईल. कोणी I P S होईल, कोणी M P S C pass होईल. हे स्वप्न आपण पाहिलंय आपल्या मुलांसाठी, जात धर्म विरहित. त्यामुळे शिर्डीचा विकास हा आमचा धर्म आहे आणि हा आम्ही शेवटपर्यंत करत राहणार.
शिर्डीमध्ये सर्च मोहीम राबवली जाणार आपण म्हटलं होतं, एक प्रायव्हेट एजन्सी जी आहे ती राबवली जाणार.
हो, त्याचं त्याचं सॉफ्टवेअर फायनल झालंय की शेवटी जी एजन्सी राबवली जाणार त्यांना आम्ही प्रत्येकाला एक सॉफ्टवेअर देणार आहोत त्यांच्या मोबाईलमध्ये. ती कंपनी प्रत्येक घरात जाऊन प्रत्येकाची नोंद घेणार आहे आणि ते पूर्ण डिटेल मोबाईलमध्ये एंटर केल्यावर एक सेंट्रलाइज्ड कमांड सेंटर नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बांधून, कारण काय होतं याच्या अगोदर कागदावर लिहिलं जात होतं, मग कागद परत मोबाईलमध्ये टाईप करा, त्यापेक्षा डायरेक्ट मोबाईलवर ऑनलाईन सिस्टम केली आणि ऑनलाईन सिस्टममध्ये माझ्या मते एक एप्रिलला ही मोहीम सुरू होईल आणि एक मे पर्यंत महाराष्ट्र दिवस या दिवशी आम्ही ही प्रक्रिया संपवू.
ओके, धन्यवाद.
मला कोणालाही बेघर करण्यात इंटरेस्ट नाही. माझी फक्त विनंती एकच असते की एकदा मी तुम्हाला शब्द दिल्यावर त्या शब्दावर विश्वास तुम्ही ठेवला पाहिजे. हे जे लोक येतात, जे तुम्हाला सांगतात, जे तुम्हाला आश्वासन देतात, हे परत तुम्हाला सापडणार नाही. कारवाई ही निरंतर प्रक्रिया आहे, कारवाई चालत राहणार, नोटिसा येत राहणार. आजही मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी जे लोक राहत आहेत त्यांना नोटिसा गेल्या, तुम्ही नाही, बाकीचे पण लोक गेले, ते सगळे मला भेटायला आले. मी त्यांना म्हणतो तुम्ही काळजी करू नका, ज्या ज्या ठिकाणी मला द्यायला जागा नाहीये त्या त्या ठिकाणी मी आहे त्याच जागेवर तुमचं पुनर्वसन करेल. जिथं द्यायला जागा नाही तिथं, आणि जिथं तुम्हाला द्यायला जागा आहे तुमच्यासाठी जागा निश्चित केली आपण. आता जागा निश्चित असल्यावर जागा निश्चित असल्यावर तुम्हाला कुठेतरी माझ्या शब्दावर विश्वास ठेवावा लागेल. या पलीकडे मला तुम्हाला वेगळं काही सांगणं, मी अनेक वर्षापासून तुम्ही जसं उदाहरण दिलं की तुम्ही तीन पिढ्यांपासून आमच्याबरोबर, मी पण आंबेडकर नगर अनेक वेळेस आलो. शासनाची जागा असताना तात्या असतील, बापू असतील आणि तिथे असलेले लोकप्रतिनिधींच्या वतीने गटारीच्या लाईनही झाल्या, पाण्याची सोय झाली, जिथं परवानगी नव्हती तिथं नगरपालिकेने खर्च केला, रस्ते झाले. तर तुम्ही असं अजिबात मनात आणू नका की आम्ही तुम्हाला काही वेगळ्या नजरेने पाहतो. हे माझं चित्र रंगवलं जातं की मी कसा शत्रू आहे, पण मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू शकतो की जेवढी तळमळ माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल आहे, कोणामध्येच नाही, हे पण तुम्हाला तेवढं सांगतो.
तुम्ही कोणाच्याही ऐकण्यावर जाऊ नका. मी फक्त तुम्हाला एकच सांगेल की मी जो तुम्हाला शब्द दिला त्या गोष्टीची तयारी मी अगोदरच केलेली आहे. मला स्वतः हा विषय क्लिअर करायचा आहे. जे कागदपत्र आलेत ते आता दोन दिवसामध्ये पोलीस व्हेरिफिकेशनमधून आपल्याला येईल. परत मी एकदा सांगतो की गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस, आणि आता आम्ही हळूहळू चालू करतो हे, जसं आज आंबेडकर नगर नाला रोड झालं तसं आम्ही आतमध्ये पण आतमधल्या आंबेडकर नगरमध्ये जाणार आहोत, आम्ही आपल्या कालिका नगरमध्ये जाणार आहोत. जिथं जिथं ज्या ज्या लोकांना गुन्हे दाखल आहेत आमच्या सॉफ्टवेअरमध्ये शिर्डीच्या, आणि गंभीर गुन्हे आहेत, त्या सगळ्या लोकांच्या हद्दपारीचे प्रस्ताव पाठवून सगळ्यांना तडीपार केलं जाणार आहे. या बाबतीत कुठलीही शंका मनामध्ये असं नाही. माझ्यावर कोण काय विचार करतं आणि कोण बोलतंय याची मला काही घेणं नाही. परवा आम्ही भिकारी पकडले, किती किती सापडले? शंभर भिकारी सापडले. कोणी बांगलादेशचा, एक बांगलादेशचा होता, एक वेस्ट बंगाल, बाहेर तर बाहेरच्या महाराष्ट्राच्या बाहेरचे चार. आणि तुम्हाला एक व्हिडिओ मी दुर्दैवाने दाखवला नाही, मीडियावाल्यांना पण दिला नाही, कारण की एखाद्या भावनिक गोष्टीचं भांडवल होतं. एका बाईनी भीक मागण्यासाठी तिच्या दोन वर्षाच्या बाळाला गळ्यात चेन बांधली, हाताला चेन बांधली, पायाला चेन बांधली आणि हातगाडीच्या साखळीला लॉक करून टाकलं आणि भीक मागत फिरत होती. तो व्हिडिओ माझ्याकडे आला, एक महिने जुनी गोष्ट, मी नाही दाखवलं, मीडियावाल्यांनी ते दाखवलं असतं, कारण की कदाचित त्यांना काय दाखवायचं असेल, पण आपलं शिर्डीचं नाव बदनाम होता कामा नये म्हणून ती बातमी मी थांबवली. या प्रकारच्या गोष्टी मला मान्य नाही. माणुसकी मी शिर्डी बाबतीत अनेक स्वातंत्र्य दिलं लोकांना, पण त्या स्वातंत्र्याचं दुर्दैवाने लोकांनी दुरुपयोग केला, खून व्हायला लागले. पण आता मग शिर्डीचं सगळी यंत्रणा मी ताब्यात घेतली. मला गरिबांबद्दल, कुठल्याही समाजाबद्दल, कुठल्याही जाती धर्माबद्दल कुठलाही द्वेष नाही, असं जर काही कारण नाही. पण कुठलाही गुन्हेगार, तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याला मी सोडणार नाही. हा निर्णय मी घेतलाय. त्याच्या बाबतीत तो कोणत्या कार्यकर्त्याचा, नगरसेवकाचा कार्यकर्ता असो, तो माझा कार्यकर्ता असो, मला असे लोकच नको आहे माझ्याजवळ. हा निर्णय आपण घेतला आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या पुनर्वसनाची काळजी अजिबात करू नका. ती जबाबदारी माझी आहे. मी तुमचं पुनर्वसन जर नाही करू शकलो तर तुम्हाला आयुष्यभरात कधी तोंड दाखवणार नाही, हा शब्द सुजय विखे पाटील तुम्हाला. ही जबाबदारी माझी लागून घ्या. हा माझा शब्द आहे. मी दिलेला एक एक शब्द इलेक्शनच्या काळात माझा काय फरक पडतो, नाही बांधलं थीम पार्क, पण थीम पार्कची वर्क ऑर्डर झाली, जागा साफ झाली, काटे काढले, ते काटे काढले. त्या दिवशी जो मर्डर झाला त्या संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या त्या काटेत लपले होते. पूर्ण आठ तास गेले पोलिसांना त्या काटेतून आरोपी काढायला. असे काटे तुमचे तिकडचे ते.
तर ते आरोपी सापडायला आठ तास लागतात, तर काढायला आम्हाला कमीत कमी पंधरा वीस दिवस जातील ना. आणि हा सगळा भाग विकसित होणार आहे. तुम्ही जिथं जाऊ राहिलात ना, तुमचं जिथं पुनर्वसन होणार आहे त्याचा जर तुम्ही दोन महिन्यानंतर चित्र जर पाहिलं कधी डोळ्यांनी, जो रस्ता आपण मंजूर केलाय साडेसात कोटी रुपये तुमच्या त्या प्लॉटच्या समोरच्या थीम पार्क आणि तुमच्या घरकुलच्या रस्त्यामध्ये जो रस्ता येणार आहे, प्रसादालयाचा आता तुम्ही रस्ता जो पाहिला तेवढ्याच साईजचा रस्ता with divider with street light, हा भाग थीम पार्क साईडचा आणि तुमचं जिथं पुनर्वसन होतं तो भाग, तो शिर्डीतला सगळ्यात विकसित भाग पुढच्या सहा महिन्यामध्ये दिसेल. सगळ्यात विकसित. तुम्ही अंतर्मनातून जेव्हा राहायला जाल, तुम्ही नाही मला आशीर्वाद दिला तर मी पाय जरी हालायला तयार. तुम्हाला अभिमान वाटेल की तुम्ही सुजय विखे सारख्या भावावर विश्वास ठेवला, एवढं काम मी तुम्हाला करून दिलं. माझ्या रक्तात बोगस धंदा नाही, मी बोगसपणा करतही नाही, मला कोणावर आरोपही करायचा नाही, कोणावर टीकाही करायची नाही. म्हणून अनेक लोक, आता सुरेश आला समजा, त्याला मी विनंती केली बाबा ये तू, तुझ्या काही गैरसमज असतील दूर करू. ज्याच्या मनामध्ये गैरसमज असेल त्यांनी मला येऊन भेटा, मी इथं बसलोय, मी कुठं पळून जाणार आहे, मला तुम्ही सोडून कोणी आहे का? तर कशाला टेन्शन घेता? काही गोष्टी माझ्या आवाक्याच्या बाहेर आहेत, काही गोष्टी शासन म्हणून शासन करतंय. पिंपरी चिंचवडचं उदाहरण दिलं त्यांनी, एका आमदारांनी पाचशे त्र्याऐंशी एकर जागे जाते, पाचशे त्र्याऐंशी किती घरं होते मी तो हिशोबच नाही पाहिला तो, हं? आठशे पंच्याहत्तर घरं तोडले, आठशे पंच्याहत्तर एकर घरे किती होते हिशोबच नाही. आठशे पंच्याहत्तर एकर कशाला म्हणतात, हे तर एक दोन तीन एकर सुद्धा नाही. तर शासन या धोरणामध्ये आहे आणि ते रास्तही आहे. मला कोणत्याही गरीबावर अन्याय करायचा नाही, पण गरिबीच्या नावाखाली जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक शिर्डीमध्ये लपलेत त्यांना मला साफ करायचंय. त्याची झळ यदा कदाचित काही कालावधीसाठी महिना पंधरा दिवस सामान्य लोकांना बसू शकते, पण ही गोष्ट लक्षात घ्या की हे सगळं तुमच्या मुलींसाठी करतोय, नाहीतर आपलं शिर्डी हे फिरण्यालायक सुद्धा राहणार नाही. आज तुम्ही पहा, गुरुवार आहे, रस्ता एकदम मोकळा, अजिबात ट्रॅफिक नाही होणार नाही, कारण की आपण ट्रकच बंद करून टाकले आतमधून. तर काही शिस्त आणणं गरजेचं आहे. या शिस्त मला नाही, माझा काही इथं बसायचं आणि मला काय नगराध्यक्ष व्हायचं, निवडणूक लढवायची असं अजिबात नाही. पण त्या हत्येनंतर मी मूळ मनुष्य म्हणून शिर्डी बाबतीतचं माझं धोरण पूर्णपणे बदललंय आणि त्या बाबतीत मी माघार घेऊ शकणार नाही. मला माफ करा, मी तुमच्या विरोधात नाही, मी तुमच्या बरोबरच आहे. तुमचं पुनर्वसन करून द्यायची जबाबदारी ही माझी आहे आणि तुम्हाला जे मिळणार आहे या जागेची किंमत तुम्ही कागदावर सुद्धा आखू शकत नाही. अशा प्रकारची जागा सात बारावर इतर हक्कामध्ये तुम्हाला नाव लावून तुम्हाला मिळणार. मग तुमच्या आयुष्यभराचं पूर्ण प्रसंग एन ए प्लॉट मिळणार आहे. N A plot, N A plot घेऊन दाखवा बरं जाऊन आज शिर्डी. आम्हाला आमची जबाबदारी माहिती आहे. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना त्यांची जबाबदारी माहिती आहे, गरिबांप्रती, लोकांप्रती, सामान्य लोकांप्रती. तर तुम्ही अजिबात त्या बाबतीत मनात शंका आणू नका. आम्ही कोणाही विरोधात नाही, आम्ही तुमच्याही विरोधात नाही. आपण सगळे एकामेकासाठी आहोत. माझ्यावर विश्वास ठेवून काही जरी गडबड झाली याच्यामध्ये तर सुजय विखे जबाबदार राहील. हा विश्वास तुम्हाला माझ्यावर ठेवावा लागेल. भाऊ म्हणून, मित्र म्हणून, मुलगा म्हणून, नातू म्हणून हा विश्वास माझ्यावर ठेवा. तुम्ही, मी तुम्हाला लिहून देतो की जे काय आम्ही तुम्हाला देत आहोत हे तुम्ही तुमच्या पुढच्या तीन पिढ्या सुद्धा आयुष्यभर आम्हाला विखे पाटील परिवाराला आशीर्वाद देतील अशा प्रकारचं आम्ही तुम्हाला द्यायला. त्या बाबतीत मनामध्ये शंका कुशंका अजिबात आणायचं कोणीही कारण नाही. कृपया करून कोणाचे सल्ले घेऊ नका. आपल्याला अकरा सालीसारखी परिस्थिती नको असेल तर कृपया करून सल्लागार घेऊ नका. जे सल्ले होते सगळ्यात पहिले त्यांनीच पत्रे काढले, कोर्टाचा निकाल लागल्यानंतर. जे याचिकेकर्ते होते ते सगळ्यात पहिले तेच पत्रे काढून गायब. मला नाही आहे का, मला वेदना आहेत ना, मला सुद्धा वाईट वाटलं. एक पत्रकार मला भेटले आणि पत्रकार म्हणते, दादा आम्ही तिथं गेलो जेव्हा त्यांच्याकडं, तर हा विषय पहा कसा असतो. तिथे एक आजी होती, ती म्हटली, ते पत्रकार त्यांना विचारत होते काय झालं, कसं झालं, कशामुळे झालं. ते म्हटले सगळे बोगस आहेत, फक्त माझा सुजय दादा मला भेटत नाही तोपर्यंत मी काहीच बोलणार नाही. हा विश्वास एका पडलेल्या घराच्या महिलेचा माझ्याबद्दल, तो विश्वास कधी तुटून जाणार नाही. म्हणून हा विश्वास कमवायला आयुष्य जातं. की ते सगळ्यांबद्दल बोलली, पण ती म्हटली माझा सुजय दादा मला भेटल्याशिवाय मी कोणावरही काही बोलणार नाही. हा विश्वास मी कमवलाय आणि तो विश्वास मी आयुष्यभर काही तुटून देणार नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आपण जे काही करतोय हे शिर्डीच्या हितासाठी करतोय, कोणाच्या विरोधात नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही, तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी करतोय आणि तुम्हाला चांगलं जीवन देण्यासाठी करतोय. तर आपण सगळेजण सहकार्य कराल ही मी अपेक्षा ठेवतो. मी तुमच्या पुढं आहे, सगळे आमचे पुढारी कधी कुठे अडचण आली कोणालाही पकडा यांच्यापैकी, हे सगळे आहेत बसलेले, ते तुमच्यासाठी आहेत, कोणालाही पकडा. यांची जबाबदारी आहे सगळ्यांची की आज खुर्चीवर जे बसून ठेवलं यांना मी मुद्दाम बसवलं, यांची जबाबदारी आहे की तुमचे प्रश्न सोडवण्याची. मी तर आहेच आता, मी काय मी मी काय फार कुठं फिरायला जात नाही. मी आता शिर्डीत त्या दिवशी फक्त तीन दिवस मला वेळ भेटला नाही, आज आलोय, परत उद्या प-, इथंच आहे. कुठं मी बाहेर पडून जाणारा माणूस नाही आणि तोंड मी लपवत नाही.
तर त्यामुळे आपण निश्चिंत राहा. वेळ भरपूर झालाय. परत एकदा बैठकीला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. माझी सगळ्यांना नम्रपणे विनंती आहे की सगळ्यांनी सहकार्य करा. कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे कोणाच्याही गोष्टी ऐकून चुकीचा निर्णय घेऊ नका, अन्यथा यदा कदाचित तुमचा निर्णय चुकला तर त्याचा परिणाम शेवटी तुम्हाला होणार आहे. मी एवढं अकरा जारीवाल्याला समजून सांगून शेवटी दुर्दैवाने त्यांनी ते केलं.
दोन आणि तीन महिन्यासाठी रूम कोणी भाड्याने देईना.
त्यावर आता ते बोलतील, तुम्ही यांचा मी काय यांची चर्चा करतो, पुढचा मार्ग कसा काय काढता येईल त्याच्यावर चर्चा करू आपण. तर आता उरलेल्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते आपले जे प्रतिनिधी असतील, हे चार पाच लोक बसलेत, अण्णा आहेत, तात्या आहेत, नाना आहेत आणि बापू आहेत, तर यांच्याशी आम्ही सविस्तर चर्चा करू. ते मला बोलू म्हणजे तुमच्याच तोंडातून ऐकायचं, म्हटलं मीच येतो, मग चला तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे, मीच येतो, तुम्ही काळजी करू नका, मला माझ्या पद्धतीने काम करू द्या. आज एखादी गोष्ट वाईट वाटत असेल पण तुम्हाला तुम्हाला एक महिनाभर पण नाही लागणार चांगलं वाटायला, ही माझी जबाबदारी, आम्ही तुमच्यासाठी धडपड करतो. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही कृपया करून अफवा पसरवण्याचं काम, अविश्वास ठेवण्याचं काम अजिबात करू नका. आणि मतदान येतं, पडलं काय नाही पडलं काय, मी मतासाठी काम करत नाही, मी गरिबांच्या आशीर्वादासाठी काम करतो. मला आशीर्वाद मिळाले तेच माझं मतदान आहे. मी महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस आहे ज्याचा पराभव लोकसभेमध्ये झाला. मी लोकसभेमध्ये पडलो. मला स्वतः वाटलं आपण एवढं पुण्याचं काम करतो, एवढं गरिबांना आपण जीवन देतो, चला आपला पराभव कशामुळे झाला आणि कसं काय झालं आणि आपण काय पाप केलं. तीन महिन्यामध्ये परत महाराष्ट्रामध्ये आपण हिरो झालो. तर बाबांच्या मनामध्ये होतं की तू तिकडं थांब, इकडचं उरकून घे. मग आता इकडचं घेतलं आपण उरकून, जेवढं उरकू शकतो तेवढं. तर एखादी गोष्ट घडली तर मी तीन महिन्यात आज परत जिवंत झालो, माझं आत्मविश्वास जिवंत झाला. हे कशामुळे? हे सगळे तुमच्यासारखे गरीब लोक जे अंतर्मनातून आशीर्वाद आहे की नाही यार या मुलाचं कल्याण हो, या आशीर्वादामुळे सुजय विखे जो उभा आहे तो आशीर्वाद मी शेवटपर्यंत टिकवणार, ही माझी जबाबदारी आहे. तर त्यामुळे आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. झालेल्या सगळ्या या मधल्या कालावधीमध्ये तुम्हाला जी भीती आली किंबहुना तुम्हाला जे मनात शंका कुशंका आल्या, जे काही थोडं दडपण वाटलं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. निर्धास्त राहा, सहकार्य करा, आमची जबाबदारी आम्हाला माहिती आहे. आम्ही बाकीच्या गोष्टी यांच्याशी चर्चा करून अजून काय त्याच्यामध्ये अधिक आपण मार्ग काढू शकतो त्या संदर्भात चर्चा करून तुम्ही कधीही यांना संपर्क करा, ते लोक जे सांगतील त्या पद्धतीने आपण पुढं कार्य करूया. परत एकदा आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद.